गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
दिली संधी साहेबांनी आपल्याला दिली. आज देवळीकर साहेब बोलले, गोष्ट खरी आहे की त्याच्या मागे आपल्याला उभं राहावं लागेल. आपल्या कार्यकर्त्याला त्रास होत असेल, अरे काय गिरीश महाजन काय मंग्या, या सुद्धा गोष्टींना तुम्हाला समोर जावं लागेल. त्याचा इतिहास काढा मंगेश चव्हाणचा, कोण आहे हा साहेब? त्याचा वडील ग्रामपंचायतचा कर्मचारी, उतारे माझ्याकडे आहे. या पाच वर्षात हजारो कोटीचा मालक झाला. हे बोलायला कोणी तयार नाही. ते ठीक आहे, बोला पुरता आहे, बोले बोलत नाही ना. सतीश अण्णाने अंगावर घ्यायचं, सतीश अण्णाने माझ्या काटा काढायला अनेक लोक तयार असतात. गेला काटा काढल्या, कसा काढ, अरे मर्द आहे भास्कर आप्पाचा पोऱ्या घाबरला नाही, झुकला नाही. त्यामुळे हे काय मी सांगतो, साहेबांनी सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला. जामनेरहून जात असताना खूप काय ते घोडके त्याच्या घरात लग्न होतं, किशोरच्या घरात लग्न होतं. साहेब जाताना त्याच्या लग्नात नाही. कोण नेसा नेता आहे की जो सामान्य कार्यकर्त्याच्या दाराशी जातो. त्यामुळे आपल्याला हे भूषण आहे, हे भूषण ते आहे, आणि त्या दृष्टीने आपण काम केलं. मी अनेक वेळा सांगतो की आमच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र शरद पवारच्या नावाने बांधलंय, त्याला हात लावायची कोणी ताकद राहिली नाही. त्यामुळे आपण सगळे मिळून पिंजून काढू. मी फक्त पारोळा एरंडोल पाहणार नाही, हे जळगाव ग्रामीण जिथे जिथे गरज लागेल तिथे सगळे मिळून आपण काम केलं तर काही हरकत नाही, मागे राहायला काहीच कारण नाही. हे काम आपण करायचं आहे.